तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नव नवीन मराठी ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज अनंत चतुर्थी आहे आणि आज आपल्या साहिलकडे आज अनंत चतुर्थीपर्यंत गणपती असतो, तर त्या गणपतीचं विसर्जन आहे मित्रांनो. तर चला बघूया आपण या ठिकाणी आज अनंत चतुर्थीच्या गणपतीचं विसर्जन. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
इकडे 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 इकडे.
काढते.
वाजणार तो.
तर मित्रांनो, आपण गणपती बाप्पाला शेवटचा निरोप द्यायला चाललेलो आहे आणि आमचा सोनू आलाय. तर मोरया मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
समीर असं जा ना घरी घेऊन.
फुक ना, फुक मार.
आपला तनू पण आलाय. तनू ए नाही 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 नाही, गुलाल नाही, गुलाल नाही.
मला ए माझा फोन कुठे?
तर मित्रांनो, आत्ता आपण या ठिकाणी नदीच्या दिशेने चाललो आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आपण आता वरच्या वाडीमध्ये आहे आणि तीव्र उतार आहे.
तीव्र उतार आहे इथे.
आणि आमचा प्रकाश, प्रकाश बघा, प्रकाश <laughs> प्रकाश एकदम लाल झाला आहे आणि त्याने फटाके वाजवण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. <laughs> दे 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 दे. अनुप काय करतोय?
खाली खाली मी खडी उडवणार आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, लवकर या.
काय रे? हम्म? नको रे, नाही.
इम्पॉर्टंट काही गोष्टी आहेत त्या फक्त ठेव. ही मोबाईल वरच्या खिशात दिसतो.
तर आपण या ठिकाणी नदीवरती आलेलो आहे आणि गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आपण गणपती बाप्पाला नदीवरती घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी मागे बघू शकता हा साहिलचा गणपती आहे आणि आपल्या बोर्डवाडीतला आहे, आपल्या विशालचा. आणि या ठिकाणी आता नदीवरती नदीवरती
मंडळाचे अध्यक्ष बोल, मंडळाचे अध्यक्ष.
हे आपली सगळी पोरं पण आहेत आणि या ठिकाणी नदीवरती आरती देखील होईल, गणपतीला आरस देखील लावला जाईल आणि या ठिकाणी गणपतीचं विसर्जन देखील होईल. मी तुम्हाला नदी दाखवतो या ठिकाणी. हा बघितलंय मी. कोण करणार आहे?
मी पण तिकडे तो रशी लावून आला तर
साहिललाच जाईल. परवा केले आम्ही घरात जाऊन शिव्या खाल्लेल्या आहेत.
माझा आशीर्वाद घेतली नाही सगळ्यांनी, सगळे पास होणार.
तो अक्षय मेंगे एक जाणार आहे.
हम्म.
तो आमचा
बोर
मित्रांनो, आम्ही या ठिकाणी एक एक्सपेरिमेंट करतोय. ह्या फटाक्याला या नदीमध्ये फोडायची. तर हा बघा, हा शुभम आहे ना, तो याला फटाक्याला दगड बांधतोय. दाखव रे जरा.
आतंकवादी,
इन्व्हेंटेड मी आहे बॉल इकडे.
ओके, इन्व्हेंटेड सोम महाडिक.
आतंकवादी.
हा बघा, हे मागून अशी मस्ती करतात. कोण आहे रे? चला ए लाव रे, बघूया आपण फटाका नदीत वाचतो का.
<laughs> तो बघ. इकडे काढू नको. जा तिथे जा, ते जा समीर पेटवायला.
कुठे लावतोय?
पेट्रोल ए माचीस आण ना एक.
ए पेटवायला माचीस कुठं आहे?
कोण नाही मला गेल्या वर्षी शोधलाय शोध, मी लावलाय शोध तो. पेट्रोल अशी टाकलीस ना डायरेक्ट पाण्यात.
ए माचीस कुठं आहे?
कुठला कुठला
नाही उंच झाला शुभम.
शुभम
लवकर पेटत ना उंच. टप्पे पाडणे टप्पे.
हल फुटला, आधीच सुटला तो.
नाही नाही बरोबर. हा मस्त वाटतो, हा मस्त वाटतो.
सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची.
माते मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सहसोंड वक्र शोभती नैना सहस्रामाचा वाचा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विसे कंठी काळा देवेंद्री वाळू आवर्ती वाळू गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा घोडा नेने विशाळा अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा धुरीचे उदर श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले रामाचे अवतीत हर सापडले विश्वासुर मन प्रसन्न केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. परिवंदन सुंदर मदनारी पंचानन वाचे उच्चारी कोटीचे वीर वाचे उच्चारी प्रगोटे रखराम दासांतरी जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. आणि जमले परंतु न बोले काही साई विवाद करता पडलो प्रवाही ते तू बघता लागे पाऊस लवलारी जय देव. वेणुनाथ चंद्रपाळा सुवर्णाची कमळे उभारा गळा बाई रखमाबाई आणि या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा जय देव जय देव जय पांडुरंगा जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा कावे तुरगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती झेंडा पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा
प्रमेय
पूजन भावे ओवाळी मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. सायं माता पुनस्मरावा पुनस्मरावा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. आशं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे
जे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका मागणे असे आता कैलास राणा शिवचंद्रमौळी महेंद्र माता मुकुटी जळाली कारण सिंधू वीर शंभो मधुकोणतारी मोरया मोरया मी बाळकाने तुझी.
मंगल मूर्ती उंदीर मामा की नमः पार्वती पते.
या ठिकाणी आरती देखील झालेली आहे आणि आरस देखील लावून झालेला आहे. आणि आता मित्रांनो वेळ आलेली आहे आपल्या बाप्पाला या ठिकाणी निरोप द्यायची. तर आपण या ठिकाणी निरोप देखील आता देतोय. या ठिकाणी मागे मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
चला मित्रांनो, आपण या ठिकाणी गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देऊया. परंतु आपल्याच हाताने गणपती बाप्पा विसर्जन करतो आणि आपणच म्हणतो की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. तर नक्कीच या ठिकाणी आता एक वर्षभर वाट पाहावी लागेल. पुढच्या वर्षी देखील तीनशे पासष्ट दिवस आपण या ठिकाणी वाट बघून नंतर मग आपल्याला पुन्हा एकदा गणपती बाप्पा भेटतील.
परवा गेलो की ए परवा आलो कोण पलीकडे आज कोण नाही कसं गेला तर साहिल, दुसरा कोण नाही.
तर नक्कीच आपण बघूया मित्रांनो या ठिकाणी. शेखर आदू बोल, गणपती बाप्पा मोरया बोल.
कोण इथना ए
हे बाय इकडे बघ.
तिथनं टाकलीस ना ते जाशील तिथं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
वरती बघ, वरती बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बेबी
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मामा की
आज खोला बनी.
बाबू ये ए बाबू
तुझा साहिल मामा बरोबर जा. हा साहिल मामा बरोबर जा.
हो
सफरचंद कुठून आला? साहिल मामा बरोबर जा. साहिल मामाला बाप्पा विसर्जन करू दे मजा. हा साहिल मामा बरोबर जा, साहिल मामा बरोबर. साईड रे.
ए बाबू.
हे बघ, हे बघ.
मंगळमूर्ती पुढच्या वर्षी
अमेदा असा वर घे. जरा अनाउन्समेंट दे ना. हात लाव.
बदल बदल आण हा.
खड्डा आहे तिथं.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
ए बाबा तुला पाण्यात होतो बाबा. चला बदला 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 नको बदला चला. वॉटरप्रूफ आहे तो. आयफोन आहे. जा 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 तू जा जा तू जा समोर आहे बस जा. आण आण चला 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 बस झाला ना बस.
हे बुडव अरे घेऊन ये पुन्हा थोडीशी.
आमेदा ए आमेदा अरे
करतोस मोबाईल दे आणि जाऊन ये बघू. येडायच काय आता पाण्याचा अंदाज हे अनुप.
ए, पाणी बुडव इथं. जा मामावर जा जा भीत जा भीत जा.
ए विजय जा.
वरड वरड गणपती बाप्पा वरड. काढ बुडवून काढतो खाली.
मोरया.
ठेव खाली ठेव त्याला खाली ठेव ठेव ठेव.
मग आता हे पुरीजवर ना पलीकडे येतील की कसं काय?
आमेदा उभी कर त्याला खाली. सोड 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 त्याला सोड सोड त्याला सोड.
चड्डी जाईल बघ फक्त.
अधिक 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 खाली जा खाली पाण्यात जा. हे उडव नको पाणी नको उडव. खाली जा खाली.
आपल्या अकरा दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आपण या ठिकाणी विसर्जन कसं केलं ते देखील पाहिलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, खूप खूप शेअर करा आणि आपल्या नातेवाईक नातेवाईकांपर्यंत किंवा आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बोला गणपती बाप्पा
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की.
मोरया, लवकर या, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.